क्या आप भी सोच रहे हैं टेंथ के बाद करियर बनाने की? तो ज्वाइन कीजिए एकमात्र सबसे बड़ा विश्वसनीय Asian Infotech computer training centre. M S C I T के तहत महाराष्ट्र सरकार से मान्यता प्राप्त सेंटर में आपको मिलेंगे computer course, Tally Prime with G S T computer programming, Marathi and English typing, AutoCAD, Core Java, advance Java, advanced Excel जैसे advanced job oriented diploma courses के साथ qualified teacher, fully A C classrooms, hundred percent practical based training, best infrastructure, digital classrooms जैसी सभी आधुनिक सुविधाएं। जब इतना सब मिले एक ही संस्थान में तो कहीं और क्यों जाना। Asian Infotech computer training centre में आज ही एडमिशन लेने के लिए संपर्क करें। Rameshwar complex, Bharad, Malvan. Phone number nine four two double three zero four two seven four.
सर्वप्रथम मी आज आजची जी पत्रकार परिषद आहे ती आज आमच्या आमच्या कोकणचे भाग्यविधाते सन्माननीय नारायणराव राणे साहेब यांचा काल झालेला विजय या निमित्ताने आहे. आमच्या या पत्रकार परिषदेमध्ये आमच्या शहराचे नेते सन्माननीय सुधीरजी आडवडेकर साहेब, केतनजी आजगावकर साहेब, तसे अमितजी परब आहेत. आजची पत्रकार परिषद ही सन्माननीय राणे साहेबांचा विजय आणि आमच्या कोकणी जनतेने आमच्या राणे साहेबांवर ठेवलेला विश्वास याकरिता आहे. सिंधुदुर्ग जिल्हा आणि रत्नागिरी जिल्हा या दोन्ही जिल्ह्याने राणे साहेबांना भरभरून मतदान केल्याबद्दल एक महाराष्ट्र राज्याचा युवा मोर्चाचा नेतृत्व म्हणून मी आजची ही पत्रकार परिषद घेत आहे. आज आमचा आनंदाचा उत्सव आहे, दिवस आहे. आम्ही संपूर्ण कालपासनं सगळी मंडळी आनंदामध्ये आहोत. संपूर्ण कोकणातील जनता आनंदात आहे. कित्येक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं कमळ हे चिन्ह आमच्या या मतदारसंघामध्ये आलंय आणि जो सुकून म्हणतात, जे समाधान म्हणतात, ते आमच्या या मतदारसंघामध्ये आलेलं आहे. आज राणे साहेबांचा विजय हा सर्वसामान्य कार्यकर्त्यांनी केलेल्या मेहनतीचं फळ आणि फळाचं वटवृक्षामध्ये जे काही रोपण झालं ते काल झालं आणि राणे साहेबांना चांगलं मताधिक्य हे सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मिळाले. मला वाटतं प्रत्येक बूथ प्रमुखापासून संपूर्ण कार्यकर्त्यांच्या फळीमुळे, विशेष करून जो तळागाळामध्ये बूथवर बसतो, गावामध्ये घराघरात जातो, अशा प्रकारच्या कार्यकर्त्यांमुळे हा विजय संपन्न झालेला आहे. सगळे कार्यकर्ते जोमाने पेटून उठले. अनेक वर्षानंतर आपल्या हक्काचा खासदार आम्हाला मिळालेला आहे.
मला आठवतंय, आम्ही खूप कमी वयाचे होतो. दोन हजार चौदा मध्ये सन्माननीय निलेशजी राणे साहेबांचा पराभव झाला. दोन हजार एकोणीस मध्ये निलेशजी राणे साहेबांचा पुन्हा पराभव झाला. कुडाळमध्ये सन्माननीय राणे साहेबांचा पराभव झाला. असे अनेक पराभव पाहून पाहून माझ्यासारखा एखादा छोटासा कार्यकर्ता रस्त्यावर बसून रडत होता. ही खरी परिस्थिती आहे. आज कोकणी जनतेला परत आमचा सन्मान झालेला आहे. कोकणी जनतेचा नेतृत्व दिल्लीमध्ये पुन्हा देशातली सगळ्यात मोठं सभागृह पार्लमेंटमध्ये, लोकसभेमध्ये राणेसाहेब पुन्हा गेले. याबद्दल मी सगळ्या जनतेला हात जोडून खूप धन्यवाद मानतो, कारण अशा प्रकारचं विजय मिळणं ही काळाची गरज होती आणि ती काल आमचा विजय आम्हाला संपन्न झालेला आहे. कुठे जास्त मतं पडली हे पाहण्यापेक्षा राणे साहेबांचा विजय झाला म्हणजे कोकणमध्ये पुन्हा कमळ फुललं आणि सन्माननीय नरेंद्रभाई मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत असताना राणे साहेब पुन्हा एकदा मंत्री होतील. राणे साहेब हे आमचे वडील आहेत. राणे साहेब हे आमचं इथलं गोरगरीब जनतेचे नेते आहेत. त्यामुळे आज पुन्हा राणे साहेब दिल्लीमध्ये जातात हे पाहून आमच्यासारखा सर्वसामान्य कार्यकर्त्यांना आनंद झालेला आहे. फक्त आनंदच नाही तर मला वाटतं राणे साहेब मागील दोन वर्षामध्ये इंडस्ट्री उद्योग मंत्री असल्यानंतर त्यांनी अनेक उपक्रम हाती घेतले होते. असं म्हटलं जातं की उपक्रम हाती घेतले म्हणजे त्याला एक दोन वर्ष जातात, पण ते पूर्ण करण्यासाठी पुढील पाच वर्ष जातात. आणि मला वाटतं रामेश्वर परमेश्वर या देवदेवतांनी पुन्हा एकदा राणे साहेबांना मंत्री केलं आणि पुन्हा राणे साहेबांनी हे सगळे उद्योगधंदे पुढे तडीस नेऊन पूर्ण केले. या कोकण बेल्टमध्ये समुद्र किनारा आहे, आंबोलीसारखं चांगलं पर्यटन स्थळ आहे. मला वाटतं सिंधुदुर्ग पासून एका टोकापासून ते रायगडच्या एका टोकापर्यंत संपूर्ण बेल्ट हा राणे साहेबांच्या मतदारसंघामध्ये येतोय आणि या ठिकाणी चांगली चांगली फाईव्ह स्टार पंचतारांकित हॉटेल्स येतील, इथे उद्योग तयार होतील, इथे इंडस्ट्री तयार होतील, आडाळीसारखे चांगले उद्योग एम I D C तयार होतील. यासाठी कदाचित परमेश्वराने पुन्हा एकदा राणे साहेबांना चान्स दिला असावा. सर्वसामान्य जनतेच्या अपेक्षा खूप मोठ्या आहेत. आम्ही ते सांगण्याएवढे मोठे नाही आहोत नाही आहोत, परंतु राणे साहेबांच्या माध्यमातून अनेक प्रकल्प या कोकणामध्ये नक्की लवकरात लवकर पूर्ण होतील. मला वाटतं आम्ही लहान असताना चिपी एअरपोर्ट सारखं नाव ऐकलेलं होतं, पण ते एअरपोर्ट त्यांनी सुरुवात करून दाखवलं. अशा प्रकारचे अनेक उद्योग राणेसाहेब आणतील अशी आम्हाला सर्व कार्यकर्त्यांना अपेक्षा आहे. याकरिता ही आजची पत्रकार परिषद आहे.